नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सगळ्याच्या सगळ्या पाच ते सहा आपण kitchen tips ज्या महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, टाईम सेव्हिंगच्या आहेत आणि सगळ्या टिप्स खूप जास्त युजफुल असल्यामुळे कुठलाही व्हिडिओचा पोर्शन स्किप करू नका. वाटाणा सोलण्याची सोपी पद्धत, हात न लावता मिरची कशी चिरायची आणि लिंब कसे स्टोअर करायचे, बऱ्याचशा टिप्स आहेत, कुकरच्या रिलेटेड टिप्स आहेत आणि या सगळ्या टिप्स तुम्हाला नक्की आवडतील अशी मी आशा करते, कारण की आजचा हा व्हिडिओ जो आहे तो माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी या टिप्स ज्या आहेत त्या मी फॉलो केलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतील. सगळ्यात आधी आपण पहिली टीप बघतोय ती म्हणजे लिंब कशी स्टोअर करायची. सगळ्यात आधी जेव्हा आपण लिंब घेऊन येतो, आता लिंबाचा सीझन आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर लिंब आलेली असतात, लिंबाची लोणची देखील घातली जातात, तर त्याप्रमाणेच माझ्याकडे देखील लिंब आणलेली आहेत. तर मी हे लिंब जास्त दिवस स्टोअर करण्यासाठी हे लिंब स्वच्छ असे सुरुवातीला पुसून घेतले. जर पाण्याचा एकही थेंब यावर राहिला तर हे जास्त दिवस लिंब टिकत नाहीत. आणि स्वच्छ असे रुमालाने कोरडे करून झाले हे लिंब की मग नंतर काय करायचे, ह्यावर थोडंसं खायचं तेल टाकायचे आणि सगळ्या लिंबांना ते व्यवस्थित लावून घ्यायचे. त्यानंतर घरात पडलेले कोणतेही अशा प्रकारचे plastic पॅकेट्स असतात बघा, तर हे पॅकेट घ्यायचे आहेत आणि यामध्ये लिंब असे छान व्यवस्थित भरून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एखाद्या candle वरती आपल्याला काय करायचं आहे की हे व्यवस्थित पिशवी जी आहे ती बंद करून घ्यायची आहे. तर इथे मी काय करते, व्यवस्थित ह्याला बंद करून घेते जेणेकरून ही पिशवी हवा बंद होईल. आणि आता तयार झालेली ही जी पिशवी आहे ती यामध्ये हवा अजिबात जात नाही, त्यामुळे ही पिशवी तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, अजिबात जास्ती दिवस लिंब तुमचे टिकून राहतील. दोन तीन महिने तरी अजिबात खराब होणार नाही, अगदी सहा महिने म्हटलं तरी लिंब जसेच्या तसे फ्रीजमध्ये टिकून राहतात. त्यामुळे या पद्धतीने स्टोअर करा जेणेकरून यामध्ये पाण्याचा थेंब राहणार नाही, याची मात्र काळजी घ्या, जेणेकरून लिंब आहेत ते कुठेतरी असे सडल्यासारखे खराब वगैरे होत नाही आणि त्याच्यावरती असे डार्क स्पॉट असे तयार होत नाही. बघा, लिंब खराब व्हायला लागले की कुठेतरी एका ठिकाणी खराब होतात, तर ते तसं होऊ नये म्हणून या सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, ठेवून बघा, खूप जास्त दिवस हे लिंब जे आहे ते व्यवस्थित राहतात. पुढची आपली एक टीप आहे लिंब स्टोअर करण्यासाठीची, तर तीसुद्धा खूप जास्त युजफुल आहे, तर ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या अगोदर आपण काय करायचं आहे की अशा प्रकारची एखादी plastic बाटली घ्यायची आणि त्याला असं कट करून मी दोन ठिकाणी असं उभंसुद्धा कट केलं आहे आणि असं बघा इथे छोटीशी विंडोसारखं मी तयार केलेलं आहे. तर ही bottle पाण्याने थोडीशी ओली आहे, तर याला मी कोरडं करून घेते. यामध्ये रुमाल टाकायचा आहे आणि जो रुमाल यामध्ये आतमध्ये व्यवस्थित जाईल तो रुमाल असा व्यवस्थित टाकायचा. आणि बघू शकता जिथे कट केलेली आहे बाटली ती अजिबात बाहेरच्या साईडने किंवा मधल्या साईडने फोल्ड होत नाही असं नाही, बरोबर होते ती जिकडे आपण फोल्ड करू तिकडे. आणि यामध्ये रुमाल टाकलेला मी आता काढून घेते बघा, हाताने व्यवस्थित काढता येतो हा, आणि आपल्याला छान ही बाटली व्यवस्थित वापरता सुद्धा येते. याचं टोपण लावलं तरीसुद्धा आपल्याला इथून आता लिंब आतमध्ये टाकता येणार आहेत.
तर ही विंडोसारखी अशा प्रकारे बाटली कट करून घ्यायची आहे. आपल्या अंदाजानुसार आपण घेऊ शकतो, अगदी छोटी किंवा मोठी. आणि यामध्ये लिंब जे आहेत ते असे ऑइल लावलेले आहे लिंबांना, त्यामुळे असे एक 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 करून मी यामध्ये भरलेले आहेत. जेवढे बसतील तेवढे यामध्ये भरले आणि नंतर एका हवाबंद पिशवीमध्ये सुद्धा भरून ठेवलेत. तर दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला लिंब स्टोअर कसे करायचे ते दाखवलेले आहे. जी तुम्हाला युजफुल वाटेल किंवा चांगली वाटेल, तुमच्याकडे जी वस्तू अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा लिंब स्टोअर करून ठेवू शकता. अगदीच खूप जास्त वेगळी पद्धत नाही आहे, नवीन नाही आहे, अगदी सोपी आहे पद्धत आणि फक्त यामध्ये पाणी जाणार नाही याची मात्र काळजी घ्या. आता ही जी बाटली आहे ती मी अगदी वरती फ्रीजमध्येच ठेवणार आहे. आपण जशा बाटल्या वगैरे ठेवतो तसंच याला पण मी तसंच स्टोअर करणार आहे. तर यामध्ये पाणी जाणार नाही आहे, त्यामुळे ही बाटलीसुद्धा अगदी व्यवस्थित जशीच्या तशी राहील आणि यामधले लिंबसुद्धा खराब होणार नाहीत. त्यामुळे बघू शकता मी या पद्धतीने लिंब स्टोअर केलेले आहेत. तुम्हाला कशी वाटली ही पद्धत नक्की सांगा आणि तुम्ही कसे स्टोअर करता लिंब हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे हात न लावता मिरची कशी चिरायची किंवा मग मिरचीचे देठं काढताना हाताची आग न हो यासाठी आपल्याला एक सोपी ट्रिक वापरायची आहे. ती म्हणजे देठांना खूप जास्त तिखटपणा असतो मिरचीच्या, त्यामुळे मग देठांना हात लावला की भरपूर तिखट लागतं हातांना. तर त्यावेळी काय होतं की आपल्या हाताचं जे तिखट आहे ते मुलांच्या वगैरे डोळ्यांना पण लागू शकतं किंवा स्वतःच्या सुद्धा लागू शकतं. तर हात जो आहे तो तिखटाचा आपल्याला एकतर मिठाने वगैरे स्वच्छ करायचा, मिठाच्या आणि लिंबाच्या पा लिंबाने वगैरे. तर त्यामुळे काय होतं की हाताचा तिखटपणा जातो. पण जर तुमच्याकडे अशा प्रकारे हिरव्यागार अशा तिखट मिरच्या असतील तर काय करायचं, पोटॅटो मॅशर घ्यायचं आणि त्यावरती ज्या शिरा असतात म्हणजेच अशा प्रकारचे छेद असतात तर त्या व्हर्टिकल छेदामध्ये काय करायचं आहे की अशा प्रकारे एक एक मिरचीचं देठ घालायचं आणि वाकडी करायची मिरची. आपोआपच यामध्ये देठ अडकले जातात आणि ते पटकन निघतात सुद्धा. त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता की मला हात न लावताच या सगळ्या मिरचीचे देठ मी काढून घेतले आणि हाताला अजिबात माझ्या तिखट लागलेलं नाही आहे. आता आग पण होत नाही हातांची. आणि या सोप्या पद्धतीने आपल्याला मिरचीचे देठ देखील काढायला येतात. तर पुढची आपली टीप आहे की मिरची चिरताना सुद्धा आपल्याकडून हात लागला गेला की मिरचीची तिखटपणा हाताला लागतो आणि खूप जास्त आग होते, तर ती पटकन आपल्याला निघत नाही, मग त्यामध्ये धुण्यामध्ये वगैरे वेळ भरपूर जातो हात धुवायला घेतला की. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं की हाताला मिरची लागू नये यासाठी एक सोपी ट्रिक वापरायची आहे. ती म्हणजे असं फोर्कमध्ये चार मिरच्या लावायच्या आहेत एका फोर्कमध्ये आणि नंतर आपण त्याला कट करायचे. अगदी सोप्या पद्धतीने आपण त्याला कट करू शकतो. तुम्ही अगदी बघू शकता मी कसं केलेलं आहे कट ते. त्यानंतरची आपली पुढची टीप आपण बघतोय ती आहे अशा प्रकारे आपण जेव्हा वाटाणा सोलायला घेतो तेव्हा आपल्याला काय होतं की भरपूर वेळ खाऊ काम होतं. एक एक वाटाण्याची शेंग तर नक्कीच सोलावी लागते, त्यामध्ये कधी कधी किडकीसुद्धा असते, त्यामुळे व्यवस्थित आपण या शेंगा सोलणं गरजेचं आहे. आळी निघू शकते, किडकी निघू शकते, त्या शेजारचा वाटाणा देखील खराब झालेला असू शकतो. त्यामुळे काय करायचं की प्रत्येक वाटाण्याची शेंग घेऊन अशा प्रकारे चिमट्याने दाबून घ्यायचं आहे. प्रत्येकाचं टोक म्हणजे प्रत्येक शेंग जी असते ती अशी व्यवस्थित फुटली जाते आणि हाताने आपल्याला ती बघून व्यवस्थित अशी सोलून घेता येते. तर ह्या एका सोप्या ट्रिकने तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या वाटाण्याच्या शेंगा लगेच ताज्या आहेत तोपर्यंत लगेच सोलून घ्या, कारण या सीझनमध्ये जरी वाटाणा स्वस्त असेल, आपण भरपूर आणत असू तरीसुद्धा वाटाण्याच्या शेंगा जरा जरी राहिल्या एक दोन दिवसासाठी तरी लगेचच त्या खराब व्हायला लागतात. त्यामुळे लगेचच वाटाण्याची शेंग सोलली पाहिजे.
मी.
सुद्धा अगदी वाटाण्याच्या शेंगा बाजारातून आणल्यानंतर लगेचच सोलायला घेतलेल्या आहे, जेणेकरून आपला वाटाणा सुद्धा वाया जात नाही. आणि अशा प्रकारे फ्रेश असा वाटाणा मी इथे आणलेला आहे. यामध्ये जर शेंग एखादी किडकी निघाली तर त्या शेजारचा वाटाणा सुद्धा आपल्याला फेकून द्यावा लागतो. त्यामुळे नक्कीच एकदम अशा वेगवेगळ्या पद्धती वापरण्यापेक्षा मला तरी वाटते हाताने वाटाणे सोललेले जास्त बेटर आहे. त्यामुळे मी हातानेच वाटाणे सोलते. आणि ही एक सोपी ट्रिक मी वापरते कधी कधी, तर ही सुद्धा सोपी आहे बघा. चिमट्याच्या साहाय्याने आपण याचे देठे फोडून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला पटकन असे वाटाणे सोलून होतात. अगदी झटपट कामं करण्यासाठी गृहिणींसाठी तरी उत्तम अशा या सगळ्या टिप्स होत्या आणि चांगल्या उपयोगी होत्या म्हणून शेअर केल्या. कोणती टिप आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काडीपेटीवरती जर तुमची काडी ओढली जात नसेल, आता हिवाळ्यात बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो किंवा मग पावसाळ्यात होतो, कधी कधी आपल्याकडे एकच काडीपेटी असेल आणि ती सुद्धा अशी चा व्यवस्थित म्हणजे त्याच्यावरची काडी वगैरे ओढत नसेल तर काय होतं की खूप जास्त धावपळ होते आपली आणि आपल्याला वाटतं की आता मग आता काय करावं किंवा ऐनवेळी काय करावं हा प्रश्न सुचतच नाही. त्यावेळेस काय करायचं की आपण एखाद्या कुकरवरती किंवा गरम तव्यावरती ती काडीपेटी थोडीशी गरम करायची, जेणेकरून काडीपेटी गरम होते आणि आपल्याला त्यावरती काडी देखील ओढता येते. तर ही सोपी ट्रिक नक्कीच कधीतरी अडचणीच्या वेळेस तुम्हाला कामी येऊ शकते. आजचा सगळा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.